नमस्कार ताईंनो, तर बघा मी आज काय बनवलं आहे जेवणात. Mulyachi bhaji, भेंडीची भाजी, ठेचा, इकडे तुरीच्या दाण्याची भाजी, पोळी, हिरवा कांदा, पात, मुळा, टोमॅटो, मेथीची भाजी. तर Mulyachi bhaji पहिल्यांदा बनवली, तर विचारू यांना कशी झाली. कशी झाली Mulyachi bhaji? चांगली झाली?
एक नंबर.
तर इकडे बघा मिस्टरांचं जेवण चालू होतं आणि मी पण घेतलं आहे म जेवायला. तुम्ही पण या जेवायला. जेवण झाल्यावर मी माझ्या कामाला लागते लगेच. जेवण झालं, आवरून झालं की मी माझ्या कामाला लागते. तर बघा हे Blouse आलं होतं माझ्याकडे फिटिंगसाठी आणि हे मी शिवलेलं नव्हतं हे Blouse, हे टेलर टेलरकडे शिवलेलं आहे. आणि या ब्लाऊजची शिलाई त्यांनी तीनशे रुपये दिलेली आहे. आणि या ब्लाऊजची चेस्ट राऊंड पन्नास साईज आहे म्हणून त्यांनी एवढी शिलाई दिली. आणि त्यांनी बघा अस्तर कसं लावले, एकदम जाळीदार अस्तर आहे. आणि त्याचं बटनसुद्धा किती लूज शिवलं आणि त्यांनी वापरलासुद्धा नाही हा Blouse, फक्त त्यांनी ट्राय केला आणि त्यांना थोडा लूज व्हायचा, लूज होत होता म्हणून त्यांनी माझ्याकडे एक एक शिलाई टाकायला दिला. तर मी शिलाई टाकली त्याच्यावरती आणि मी त्या शिलाईचे पैसे घेतले फक्त दहा रुपये. तर ते पण त्यांना जास्त वाटत होते, एवढे तीनशे रुपये त्यांना जास्त नाही वाटले आणि दहा रुपये जास्त वाटायचे. तर बघा हे मी शिवलेलं Blouse आहे. मी शिवलेले Blouse तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. बघू शकता. आणि त्याला लटकन मी असे बनवले. आणि पण गड्याची डिझाईन बघा किती सुंदर आलेली आहे. मटका गडा आहे, ग्रे कलरचं Blouse आणि त्याला मी सिल्वर कलरची लेस लावलेली आहे. खूपच छान दिसत होता तो आकारसुद्धा आणि हेवी साईज असल्यामुळे एकदम छान बशील असा मी तो कम तयार करून ठेवलेला आहे तो पॅटर्न. आणि हे बघा मी शिवलेले Blouse मी तुम्हाला दाखवते. तर हा ग्रीन कलरचा Blouse Blouse बघा. तर हे चार Blouse आहे, तीन Blouse आहेत आणि सिंपल आहेत, काही जास्त डिझाईन नाही काही नाही त्याच्यावरती, पण मी शिवलेले दाखवते. तर हा त्याच्यामधला ग्रीन कलरचा Blouse हा मला खूपच आवडलेला होता Blouse, एकदम छान फिनिशिंग, गळा बिळा सगळं एकदम छान आलेलं आहे त्याचं. आणि खास म्हणजे त्याचा मागचा गळा मला खूपच आवडलेला आहे. कोणी याला स्वीट हार्ट म्हणतं, स्वीट हार्ट नेक म्हणतं, कोणी पंचकोनी गळा म्हणतं. तर बघा खूपच सुंदर आलेला आहे तो आणि मला हा शेप खूपच आवडतो. बघा किती सुंदर आलेला आहे. आणि बाहीवर मी असे पोटली बटन लावले, पोटली बटन पण एकसारखे आले आणि छान दिसत आहेत. हे थोडं प्रिंट त्याच्यावर आहे म्हणून ते एवढं काही व्यवस्थित दिसत नाही, पण मग तरी पण एकदम छान घातल्यानंतर एकदम छान दिसतं. हा प्रिन्स कटचा आहे. हा पण सिंपल गोल गळा आहे याचा. आणि त्याच्याचमधला हा एक Blouse बघा, हा पण सिंपल आहे. याचे I hook बाकी आहेत. कटोरी Blouse आहे हा पण. आणि याची बॅक साईड बघा, सिंपल असा चौकोनी गळा आहे. याचं पण काम बाकी आहे, म्हणजे हात शिलाई टाकायची बाकी आहे आणि I hook करायची बाकी आहेत त्याला. तर इथे बघा हा Blouse मी घेतला इथे शिवायला आणि मध्ये संपली तर बॉबिन <clears throat> bobbin संपली म्हणजे कंटाळा आला, तर लगेच मी व्हिडिओ काढायला घेतला थोडासा, म्हटलं तुम्हाला दाखवू माझं काम. तर बघा हे Blouse मी इथं शिवायला घेतलं आहे, थोडं स्टिच केलं आहे आणि थोडं बाकी आहे. आता हे Blouse झालं की लगेच लगेच म्हणजे जास्त काही होणार नाही माझ्याकडनं, तर उद्या किंवा दोन दिवस लागतील. तर मी हा पण Blouse शिवून शिवणार आहे. आणि या ब्लाऊजची या ब्लाऊजला बाहीवर डिझाईन आहे, ती बाहीवरची डिझाईन पण मी तुम्हाला दाखवेन. आणि याच्यावर पण गळ्यावर सांगितली त्यांनी डिझाईन. तर हा कपडा तर मला काही थोडा वेळ वाटत नाही चांगला, फुगीर फुगीरसारखा वाटते, तरी पण बघू चांगला जर वाटली डिझाईन तर मग याच्यावर पण मी डिझाईन टाकते आणि तुम्हाला दाखवते कशी आली. आणि ह्याच ब्लाऊजवर जी साडी आहे त्याला फॉल काढून ठेवला आहे मी फॉल लावायसाठी.
तर फॉलचं काम तर मी काही जास्त करत नाही, पण हा एकच घेतलं आहे मी फॉल लावायसाठी. आणि इकडे पण ब्लाऊजही पडलेले सगळे शिवायचे.
तुम्ही अशा ब्लाऊजची किती शिलाई घेता किंवा देता मला कमेंट करून सांगा.